S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बेपत्ता असलेल्या कृष्णाचा अखेर सापडला मृतदेह. ऐन पोळ्याच्या दिवशी गावावर शोककळा. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यातील रापली गाव या गावातून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा पाच वर्षीय मुलगा दिनांक एक सप्टेंबर रोजी बारा वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. संपूर्ण पोलीस प्रशासन आणि गावकऱ्यांनी त्याच्यासाठी शोध मोहीम राबवली होती. मात्र या मुलाचा कुठेच थांगपत्ता लागत नसल्याने सदर बालकाचे अपहरण झाले नाही ना असा संशय व्यक्त करीत होते. परंतु जे घडले ते मात्र धक्कादायक होते. कृष्णाचा मृतदेह ज्ञानेश्वर शिवाजी बिडगर यांच्या स्वतःच्याच ऐंशी फूट विहिरीत दिनांक दोन सप्टेंबर रोजी रात्री सव्वा सात वाजेच्या सुमारास आढळून आल्याने परिसरातील नागरिकांना आणि पोलिसांना धक्काच बसला. तो मृतदेह बाहेर काढण्यासाठी एस पी एन न्यूज नाशिकचे प्रतिनिधी पत्रकार भागवत झाल्टे यांनी पुढाकार घेऊन ऐंशी फूट खोल विहिरीत उतरून तो मृतदेह बाहेर काढला. याप्रसंगी उपाधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी तो मृतदेह पंचनाम्यासाठी चांदवड शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. सदर घटना अपघात की घातपात याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत. परंतु या घटनेनं ऐन पोळा सणाच्या दिवशी संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झाल्टे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.